तुम्ही म्हणत असाल माझ्या हातामध्ये एवढे बॉक्स कशाचे आहेत ते, तर तर एवढे सगळे प्रोडक्ट जे आहे मी Meeshoवरून ऑर्डर केले. शक्यतो मी ऑनलाईन शक्यतो जास्त काही गोष्टी घेत नाही, पण Meeshoवरून कधी कधी घेत असते. तर कशा वाटलं तुम्हाला आणि जर तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर मला कमेंट करा लिंक म्हणून, तर मी तुम्हाला लिंक शेअर करेल. आणि मोठ्या व्हिडिओ जर लॉंग व्हिडिओ असेल तर लिंक वर्क करते, शॉर्ट व्हिडिओला लिंक वर्क करत नाही त्यामुळे. आणि जर मी कम्युनिटी पोस्टला पण याच्या लिंक तुमच्यासोबत शेअर करेल. तर अशा ह्या सगळ्या गोष्टी Meeshoवरून मी ऑर्डर केलेल्या आहे. ही काही स्पॉन्सरशिप वगैरे काही नाही, जे प्रोडक्ट मला आवडले ते मी घेतलेले आहे. तर कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओही कसा वाटला तोही कमेंट करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye. नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे सहा एप्रिल आणि आज Meeshoवरती सेल चालू आहे. हे प्रोडक्ट मी ऑलरेडी ऑर्डर केलेले होते, पण तुमच्यासोबत शेअर करायचे राहून गेले होते. आणि चला म्हटलं आज सेल आहे तर तुमच्यासोबत शेअर करूया. तर सर्वात आधी ना मी किचनसाठी काय ऑर्डर केलं आहे ना ते दाखवते. आणि ड्रेस ऑर्डर केले होते ना ते शूट करून ठेवलेलं होतं, पण म्हटलं सगळे प्रोडक्ट तुमच्यासोबत एकदाच म्हणजे शेअर करूया. त्याच्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ पण शेअर केला आहे. म्हटलं तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर सगळ्यात आधी ना इथं मी किचनसाठी दोन जे मेन वस्तू असतात खूप दिवसापासून मला घ्यायच्या होत्या ते ऑर्डर केलं आहे. एक आहे चॉपर आणि एक आहे ड्रायफ्रूट कटर. तर हे आहे ड्रायफ्रूट कटर, तर तुम्हाला दाखवते मी. तर बघा हे असं आहे आणि खूप इझी आहे, हँडी आहे. तर पटकन आपल्याला खीर वगैरे काही बनवायचं असेल, ड्रायफ्रूट शिरा वगैरे, तर त्यासाठी आपण यूज करू शकतो. आणि दुसरं जे आहे तर कटर सॉरी चॉपर आहे, हँडी चॉपर आहे. साईज खूप मोठी पण नाही, छोटीच आहे बघा. तर हे जे चॉपर आहे बघा, तर हे दोन्ही ना मला जवळपास एकशे एकोणपन्नास रुपयाला भेटलेलं आहे. आणि आज ऑफर आहे तर तुम्हाला यापेक्षा पण कमी रेटमध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला जर याची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक याची शेअर करेल. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये लिंक ना वर्क होत नाही, त्यामुळे कम्युनिटी पोस्टला शेअर करते. बघा हँडी चॉपर आहे, आपला कांदा झालं, टोमॅटो झालं चॉप करण्यासाठी इझी आहे. तर मी आधी कधी जास्त यूज नाही केलं, मी हातानेच कट करायचे, पण म्हटलं चला खूप दिवसापासून इच्छा होती. आणि ब्लेड पण खूप छान आहे, क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बिंदास ऑर्डर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कम्बो ऑर्डर केलं आहे, तर मला स्वस्त पडलं आहे आणि खूप छान आहे. तर नक्की ऑर्डर करून बघा आणि कसं आहे नक्की कमी पिलो आणि ते दाखव. तर बघा तुम्हाला जवळून दाखवते मी. तर हे बघा हे असं आहे आणि क्वालिटी बघा तुम्ही, एकदम रफ आणि टफ आहे, किती यूज करा काहीही होणार नाही. आणि ड्रायफ्रूट कटरचं तर विषयच नाही, एकदम बेस्ट आहे, क्वालिटी एकदम छान आहे. तसं जर तुम्ही एक सेपरेट ऑर्डर केलं असेल ना, हे एक ऐंशी रुपयाला आहे आणि हे शंभर रुपयाला आहे.
चॉपर, तर दोन्ही मी कॉम्बोमध्ये ऑर्डर केले, त्यामुळे मला ते एकशे एकोणपन्नास रुपयाला भेटले. आणि आज जर तुम्ही ऑर्डर केले किंवा जर सेल असल्यावर जर ऑर्डर केले तर त्यापेक्षा पण कमी रेटमध्ये भेटेल. आणि दुसरं जे आहे ना, तर हे मी भरपूर दिवसापासून ऑर्डर केलं होतं, पण कधी वेअर पण नाही केलं आणि दाखवायचं पण राहून गेलं होतं. तर हा आहार आहे, छान आहे आणि याची किंमत मला आठवत नाही, मी तुम्हाला बघून सांगेन. तर त्यावरती छान झुमके आहेत बघा, मी घालून पण दाखवते तुम्हाला आता कानामध्ये. तर बघा हे असे आहे, जवळून दाखवते, छान आहे क्वालिटी, विषयच नाही, खूप जास्त महाग नाही आहे. हे पण एक दीडशे रुपयाचं असेल हा हार पण, आपण जो शाही हार म्हणतो ना तोच आहे हा. तर बघा म्हणजे एक लाईन साखळीची आहे आणि एक लाईन गोपची आहे. तर मला गोपची पाहिजे होती पण गोपची काय भेटत नव्हती, मग म्हटलं चला ठीक आहे, छान आहे. तर मी तुम्हाला घालून दाखवते. आता ड्रेसवरती काही इतकं छान वाटणार नाही, पण साडीवरती एकदम छान दिसेल. आणि मेन म्हणजे एकदम सोन्यासारखं वाटतं आणि खूप जास्त प्राईस पण नाही, मी तुम्हाला म्हटलं ना खूप जास्त नाही. आता मी ड्रेसवरती काही इतकं खास वाटणार नाही. आणि म्हणजे त्याची लेंथ जी आहे ना ती पण ठीक आहे, इतकं तर पाहिजेच, कारण इतकं असेल तर मग आपण खाली जे आहे ते लॉंग जे गंठण असतं, मंगळसूत्र असतं ते घालू शकतो. आता मग ड्रेसवरती कसं दिसतंय ते, आणि मी तुम्हाला जवळून पण दाखवतेच, जेव्हा मी साडीवरती वेअर करेन तर रील वगैरे बनवेन तेव्हा दाखवेलच. बघा हे असं आहे. तर बघा इतकं आहे, म्हणजे आता ते दिसत नाही व्हिडिओमध्ये पूर्ण, तर बघा इथपर्यंत येते. तर खाली आपण जर लॉंग गंठण घातलं किंवा लॉंग जे आपण घालतो ना मंगळसूत्र, ते जर घातलं तर एकदम छान वाटेल. आता गुढीपाडव्याच्या दिवशी मला घालायचं होतं, पण त्या दिवशी खूप घाई गडबड झाली ना आणि स्वयंपाक वगैरे करायचं होतं, त्यामुळे इतकं काही वेळ भेटला नाही. तर बघा एकदम छान दिसते, आता व्हिडिओत कसं दिसते माहीत नाही, फोटो मी तुम्हाला शेअर करेनच आणि आता दाखवते पण जवळ. तर बघा हे असं आहे, तर छान आहे. दीडशे रुपये म्हटल्यानंतर काहीच नाही, तरी पण मी एक्झॅक्ट जी प्राईज आहे ना तर ती तुमच्यासोबत शेअर करतेच, का कितीला घेतले काय घेतलं, आणि जवळून पण तुम्हाला दाखवतेच मी आता. तर छान आहे, कुठे बाहेर आपण राहतो तर सोन्याचं नाही घालू शकत, तर या गोष्टी ठीक आहेत. आणि मेन म्हणजे प्राईस पण खूप जास्त नाही आहे ना, तर इझी आहे, म्हणजे छान आहे, क्वालिटी तर एकदम बेस्ट आहे. आणि कलरफुल असतं ना तर आणखी छान दिसलं असतं, पण कलरफुल नव्हतं. बघा हे असं आहे. आणि व्हिडिओमध्ये जरी थोडा कलर ना डल दिसत असेल, पण समोर जर तुम्ही बघितलं ना एकदम गोल्डन आहे, म्हणजे सोन्यालाही लाजवेल असं आहे, एकदम सोन्यासारखं दिसतं बघा, काही ठिकाणी दिसते. आता व्हिडिओमध्ये ना कधी ब्लर वगैरे होतं त्यामुळे. आणि पाठीमागे पण चेन आहे आणि झुमके आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी मी ऑर्डर केलेल्या आहे. तर नक्की तुम्हाला जर घ्यायचे असेल तर कमेंट करून सांगा. आणि दोन कुर्ती सेट ऑर्डर केलेला आहे ते पण मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते. ते ऑलरेडी आधीच मी शूट करून ठेवलेलं होतं, त्यामुळे मग ते काय आता दाखवत नाही. आणि वेअर केलेलं आहे ते पण मी वरती तुम्हाला साईडला फोटो लावेलच. सर्व इच्छा पूर्ण. तर आज मी तुमच्यासोबत ना Meeshoवरून काही मी ड्रेस ऑर्डर केले ते दाखवणार आहे. आणि एक मंगळसूत्र पण ऑर्डर केलं आहे तर ते पण दाखवणार आहे. तर बघा हा एक ड्रेस ऑर्डर केला आहे आणि हा मी अनबॉक्सिंग केलं होतं, कारण हा कालच आलेला होता त्यामुळे.
तर बघा हा एक आहे, पण मला नाईचा कलर थोडासा डल वाटतोय, तर हा मी बहुतेक रिटर्न करेल. पण हा तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा हा दुपट्टा आहे.
बे काय
ड्रेस आहे, छान आहे का?
काय हा किया किया
छान आहे. कसा दिसतोय?
काय तो काय बाबा
तर हा कुर्ती आहे आणि ही पॅन्ट आहे आणि
बे काय?
ही ओढणी आहे. तर मी तुम्हाला घालून दाखवेलच शॉर्ट व्हिडिओमध्ये पण आणि लॉंग व्हिडिओमध्ये पण. आता नाही घाललं ते थोड्या वेळ घाललं तेव्हा दाखवेलच, आणि म्हणजे जेव्हा तर मी तुम्हाला घालून दाखवेलच आणि फोटो पण शेअर करेनच. तर घातल्यानंतर दाखवते शॉर्ट आणि लॉंग दोन्ही पण व्हिडिओमध्ये.